नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन या विषयातील पाठ क्रमांक तीन पृथ्वीवरील सजीव या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर भाग दोन मधील पृथ्वीवरील सजीव या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी कशाची गरज असते? उत्तर, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. दोन, एकपेशीय सजीव कसे निर्माण झाले? उत्तर, पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर तिचा पृष्ठभाग थंड होऊन जलाशयांची निर्मिती झाली. या पाण्यामध्ये प्रथम अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. तीन, पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर जलाशय निर्माण होण्यास किती वर्षे लागली? उत्तर, पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर जलाशय निर्माण होण्यास सुमारे ऐंशी कोटी वर्षे लागली. चार, पाण्यात प्रथम निर्माण झालेल्या एकपेशीय सजीवांना कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, पाण्यात प्रथम निर्माण झालेल्या एकपेशीय सजीवांना आदिजीव या नावाने ओळखले जाते. पाच, मंगळाच्या पृष्ठभागावरील भौगोलिक स्थिती कशी आहे? उत्तर, मंगळाच्या पृष्ठभागावर ज्वालामुखी, पर्वत, दऱ्या, वाळवंट, बर्फाने आच्छादित असणारे ध्रुवीय प्रदेश आहेत. सहा, मंगळावरील कर्ब द्विप्राणील वायूचे प्रमाण किती आहे? उत्तर, मंगळावरील कर्ब द्विप्राणील वायूचे प्रमाण जवळजवळ पंच्याण्णव टक्के आहे. सात, भारताने मंगळावर मंगळयान केव्हा पाठवले? उत्तर, भारताने मंगळावर मंगळयान पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी पाठवले.
प्रश्न क्रमांक दोन, शाब्दिक कोडी सोडवा. एक, पुढील चौकटीत लपलेल्या पाच ग्रहांची नावे शोधून त्यांच्या भोवती गोल करा. विद्यार्थी मित्रांनो, या दिलेल्या अक्षरांमधून आपल्याला पाच ग्रहांची नावे शोधून त्यांना गोल करायचं आहे. पहिला ग्रह आहे मंगळ, नेपच्यून, शुक्र, युरेनस, प्लुटो, बुध. दोन, खालील चौकटीत लपलेले अंडी घालणारे पाच पक्षी शोधा व त्यांची नावे लिहा. या चौकोनात दिलेल्या अक्षरांमध्ये काही पक्षी लपलेले आहेत. अंडी घालणारे पाच पक्षी आता आपण शोधूया. पहिला पक्षी आहे शहामृग, कबूतर, बदक, कोंबडी. प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक, सूर्य व सूर्याभोवती फिरणारे ग्रह कसे निर्माण झाले? उत्तर, शास्त्रीय संशोधनाच्या आधारे सुमारे साडेचार अब्ज वर्षांपूर्वी अत्यंत तप्त वायू आणि धूळ मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन होऊन सूर्य आणि त्याच्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. दोन, प्राण्यांची दोन वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, प्राण्यांची वैशिष्ट्ये. एक, प्राणी श्वासोच्छ्वास करतात. दोन, प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी हालचाल करतात. तीन, सूर्यमालेतील आठ ग्रहांची नावे लिहा. उत्तर, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून हे सूर्यमालेतील आठ ग्रह आहेत. प्रश्न क्रमांक चार, पुढील घटना कालानुक्रमे लिहा. अ, पृथ्वीवरील जलाशयांची निर्मिती झाली. आ, सूर्य व सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. ई, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. ई, तप्त वायू व धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला.
या सर्व घटना कालानुक्रमे पुढील प्रमाणे सांगता येतील. प्रथम, तप्त वायू व धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्यानंतर सूर्य व सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. मग पृथ्वीवरील जलाशयांची निर्मिती झाली व त्यानंतर अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. प्रश्न क्रमांक पाच, चूक की बरोबर ते लिहा. एक, सर्व ग्रहांवर सजीव सृष्टी आहे. उत्तर चूक. दोन, सजीव श्वासोच्छ्वास करतात. बरोबर. तीन, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. बरोबर. प्रश्न क्रमांक सहा, दोन दोन नावे लिहा. एक, ग्रह पृथ्वी, बुध. दोन, अंडी घालणारे प्राणी कोंबडी, बदक. तीन, अपत्याला जन्म देणारे प्राणी गाय, शेळी, स्त्री. चार, सजीवांची वैशिष्ट्ये श्वासोच्छ्वास, हालचाल. प्रश्न क्रमांक सात, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, एकपेशीय सजीवाला टिंबटिंब या नावाने ओळखले जाते. उत्तर आदिजीव या नावाने ओळखले जाते. दोन, सर्व ग्रहांपैकी टिंबटिंब या ग्रहावर सजीव सृष्टी आहे. पृथ्वी या ग्रहावर सजीव सृष्टी आहे. तीन, एकपेशीय सजीव अत्यंत टिंबटिंब असतात. उत्तर एकपेशीय सजीव अत्यंत सूक्ष्म असतात. चार, एकपेशीय सजीव पाहण्यास टिंबटिंबची गरज असते. उत्तर एकपेशीय सजीव पाहण्यास सूक्ष्मदर्शकाची गरज असते. पाच, पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती होण्यास टिंबटिंब वर्षे लागली. उत्तर पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती होण्यास ऐंशी कोटी वर्षे लागली. सहा, एकपेशीय सजीवांपासून हळूहळू टिंबटिंब सजीव निर्माण झाले. उत्तर बहुपेशीय सजीव निर्माण झाले. प्रश्न क्रमांक आठ, संकल्पना चित्र तयार करा. प्राण्यांची वैशिष्ट्ये. प्राण्यांचे पहिले वैशिष्ट्य आहे श्वासोच्छ्वास करतात. पुढील वैशिष्ट्य आहे प्राणी हालचाल करतात. प्राण्यांचं पुढील वैशिष्ट्य प्राणी प्रजोत्पादन करतात.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन मधील पृथ्वीवरील सजीव या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीवरील सजीव या पाठाचा हा स्वाध्याय तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.